शंबाळपिंपरी तालुका उमरखेड इथून आलेल्या कावड यात्रेचं सिडकोमध्ये करण्यात आलं जंगी स्वागत. स्वागतेच्छुक गजानन पाटील एडमोडीकर. शंबाळपिंपरी महादेव मंदिर या ठिकाणाहून दरवर्षी श्रावणाच्या निमित्तानं नांदेड इथं कावड यात्रा येते. या कावड यात्रेचं हे एकोणीसवावं वर्ष आहे. शंबाळपिंपरी महादेव मंदिर इथून सकाळी अकरा वाजता जय शंभूचा जयघोष करत ही कावड यात्रा नांदेड सिडकोच्या दिशेनं निघाली. सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास सिडको एम I D C भागातील जिंकलवाड बंधू यांच्या साईदत्त मंगल कार्यालय इथं ही कावड यात्रा आली आणि विसावली. त्यानंतर या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजक गजानन पाटील एडमोडीकर यांच्या वतीनं, त्यासोबतच त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं या कावड यात्रेचं स्वागत करण्यात आलं. श्रावण मासाच्या निमित्तानं आयोजित या कावड यात्रेचं हे एकोणीसावं वर्ष असून त्या सर्व यात्रेकरूंचं पाये धुवून स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी गजानन पाटील एडकोडीकर, त्यासोबतच जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे स्वीय सहाय्यक जयप्रकाश वाघमारे, प्राध्यापक अशोक मेटकर, साईदत्त मंगल कार्यालयाचे मालक संभाजी जिंकलवाड, विनोद पाटील, डी वाय मिसाळ, तुकाराम पाटील कदम, विजय बिराजदार, विठ्ठलराव जाधव, महेश पाटील शिंदे, विशाल ठाकूर, त्यासोबतच ज्ञानेश्वर नगर आणि एन डी बत्तीस ओंकार नगर येथील मित्रपरिवाराच्या वतीनं या कार्यक्रमासाठी पुढाकार घेतलेला होता. या महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजक गजानन पाटील एडकोडीकर यांच्या वतीनं सर्व या कावड यात्रेकरूंसाठी अन्नदान भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या शेंबाळपिंपरी येथील आलेल्या कावड यात्रेपैकी धीरज सूर्यवंशी, शुभम अंबोरे, बंटी साखरे, गणेश पागिरे, नारायण पागिरे, महादेव डाकोरे व समस्त कावड यात्रेकरूंचं यावेळी स्वागत करण्यात आलं. त्यासोबतच कावड यात्रेकरूंच्या वतीने सुद्धा दरवर्षी सातत्यानं गजानन पाटील हे सातत्यानं महाप्रसादाचं सिडको इथं आयोजन करतात, त्याबद्दल त्यांचा सुद्धा यावेळी सत्कार सन्मान करण्यात आला. या सर्व कार्यक्रमाच्या निमित्तानं, श्रावण मासाच्या निमित्तानं शंबाळपिंपरी महादेव मंदिर इथून आलेल्या सर्व भक्तांचं स्वागत करून त्यानंतर महाप्रसाद ग्रहण केल्यानंतर ही कावड यात्रा आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी गोवर्धनघाट इथं रात्री बारा वाजेपर्यंत थांबणार आहे. त्यानंतर रात्री बारा वाजता आरती होईल आणि साडेबारा वाजता या कावड यात्रेला सुरुवात होईल. रात्री साडेबारा वाजल्यापासून सातत्यानं ही कावड यात्रा शंबाळपिंपरी महादेव मंदिर या दिशेनं जाईल. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, दिघा पाटील.
सर्व शिवभक्तांनी जोरात घोषणा द्यायची आहे, तरी सर्व शिवभक्तांनी जोरात हे करा. शेवाळेश्वर महाराज की शंभरा बोला. हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. छत्रपती संभाजी महाराज की, महाराणा प्रताप की.